Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
ठाणे जिल्ह्यात साकारलंय ऐतिहासिक असं श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर. महाराष्ट्राला गौरव वाटावं असं मंदिर नक्की एकदा पहाच. अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत, हिंदवी स्वराज्य संस्थापक, महाराष्ट्राचा स्वाभिमान, श्रीमंत योगी, जाणता राजा, कुलवाडी भूषण श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचं मंदिर म्हणजेच शक्तिपीठ. महाराष्ट्रात कुठे नव्हे ते ठाणे जिल्ह्यातील भिवंडीजवळील मराडेपाडा या ठिकाणी साकारले. या मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा दिनांक 14 मार्च ते 17 मार्च 2025 या कालावधीत अनेक मान्यवरांच्या आणि शिवप्रेमींच्या उपस्थितीत होणार आहे. या ऐतिहासिक मंदिरात छत्रपती शिवाजी महाराजांचं संपूर्ण जीवनपट यामध्ये दाखवण्यात आला.
अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत, हिंदवी स्वराज्य संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा जाज्वल्य आणि ज्वलंत इतिहास भावी पिढीला प्रेरणादायी ठरावा, माहिती व्हावा आणि त्यातून एक चांगला समाज निर्माण व्हावा, याच उदात्त हेतूने पूर्ण महाराष्ट्राला हेवा वाटेल असे एक भव्य आणि दिव्य छत्रपती शिवाजी महाराजांचे मंदिर ठाणे जिल्ह्यातील भिवंडी तालुक्यातील मराडेपाडा या ठिकाणी साकारले आहे. सोहळ्याचा प्राणप्रतिष्ठा सोहळा 14 मार्च ते 17 मार्च या कालावधीमध्ये होणार आहे. आज आपण या मंदिरात आहोत आणि आपल्या ब्रेकिंग न्यूज मराठीच्या परिवाराला आपण दाखवतोय कशा पद्धतीने हे मंदिर कसे या ठिकाणी उभे राहत आहेत.
हा ज्वलंत इतिहास भावी पिढीला मार्गदर्शक ठरावा आणि चांगला समाज तयार व्हावा हेच उद्दिष्ट असल्याचं या मंदिराचे संस्थापक अध्यक्ष राजाभाऊ चौधरी व मार्गदर्शक हरिभक्त परायण कैलास महाराज निचिते यांनी ब्रेकिंग न्यूज मराठीशी बोलताना सांगितलं.
तरी हा दैदिप्यमान व ऐतिहासिक मूर्ती प्राणप्रतिष्ठा कलशारोहण लोकार्पण सोहळा शिवजयंती तिथीनुसार मंगलमय शुभमुहूर्तावर होणार असून या भव्य दिव्य मंदिराच्या उद्घाटन सोहळ्यास राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, मुरबाडचे आमदार किसन कथोरे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर आणि शिवप्रेमी उपस्थित राहणार आहेत. या सोहळ्यात विविध सांस्कृतिक, आध्यात्मिक व ऐतिहासिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. या ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी उपस्थित राहण्याचं आवाहन शिवक्रांती प्रतिष्ठानतर्फे करण्यात आलंय.
जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज मंदिर शिवक्षेत्र मराडेपाट, महाराष्ट्रातील भव्य आणि दिव्य छत्रपती शिवाजी महाराजांच्या या शक्तिपीठाचं बांधकाम पूर्णत्वास आलेलं आहे आणि या शक्तिपीठाचा लोकार्पण सोहळा दिनांक 14 मार्च 2025 ते 17 मार्च 2025 या 4 दिवसाच्या दरम्यान होणार आहे. या 4 दिवसामध्ये पहिला दिवस हा आध्यात्मिक वारकरी परंपरेला समर्पित केलेला दिवस आहे. दुसरा दिवस हा ऐतिहासिक परंपरेला समर्पित केलेला आहे. साहित्यिक आणि आध्यात्मिक परंपरेला समर्पित केलेला चौथा आणि पाचवा दिवस आहे. 17 मार्च 2025 रोजी छत्रपती शिवाजी राजांच्या या मंदिराचा भव्य दिव्य लोकार्पण सोहळा महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब तसेच महाराष्ट्रातील महनीय संत यांच्या आणि लाखो शिवभक्तांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा रंगणार आहे. आपणही सर्वांनी या छत्रपती शिवाजीराजांच्या दैदिप्यमान लोकार्पण सोहळ्याला उपस्थित राहून या सोहळ्याचे साक्षीदार व्हायचं आहे. शिवाजीराजांचं हे मंदिर केवळ मंदिर नसून तर महाराष्ट्रातील युवा पिढीला इतिहास, अध्यात्म, संस्कृती, धर्म, परंपरा, संत विचारधारा शिकवणारं एक शक्तिपीठ असेल, एक विद्यापीठ असेल. त्यामुळे आपण सर्वजण लाखोच्या संख्येनं छत्रपती शिवाजीराजांच्या या शक्तिपीठाला 17 मार्च 2025 रोजी सकाळी 11 वाजता भेट द्या आणि या लोकार्पण सोहळ्याचे साक्षीदार व्हा. जय शिवराय.
Breaking News Marathi संपादक वसंत पानसरेसह मयूर किरपन, भिवंडी, ठाणे.